नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सेतू अभ्यास 2023-24 इयत्ता सातवी सामाजिक शास्त्र उत्तर चाचणी बघणार आहोत. हा पेपर आपल्याला 30 गुणांसाठी आहे. यामध्ये आपण इतिहास नागरिकशास्त्र बघणार आहोत. इतिहास नागरिकशास्त्र आपल्याला 18 गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. एका वाक्यात उत्तरे आपल्याला 3 गुणांसाठी आहे. त्यामधील पहिला प्रश्न, त्रिसमुद्र तोय पीत वाहन याचा अर्थ काय? उत्तर, त्रिसमुद्र तोय पीत वाहन म्हणजे ज्याच्या घोड्यांनी 3 समुद्राचे पाणी प्यायले आहे असा राजा. प्रश्न दुसरा, भारतीय संस्कृतीचा पाया कोणी घातला? उत्तर, हडप्पा संस्कृती. भारतीय संस्कृतीचा पाया हडप्पा संस्कृतीने घातला. प्रश्न तिसरा आहे, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव काय? उत्तर, कुंतल. म्हणजे कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव काय आहे? कुंतल हे नाव आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न आपल्याला 4 गुणांसाठी आहे. त्यामधील पहिला प्रश्न, चतुरंग सैन्य दल व सध्याचे सैन्य दल यांतील फरक लिहा. उत्तर, पूर्वीच्या राजांच्या सैन्यात हत्तीदळ, घोडेदळ, रथदळ, पायदळ हे चतुरंग सैन्य दल होते. आधुनिक काळातील सैन्यात भूदल, नौदल, वायुदल अशी विविध दले पाहायला मिळतात. विज्ञानाच्या प्रगतीमुळे आज विविध प्रकारची व प्रचंड शक्तीची लष्करी सामग्री तयार होत आहे. आपल्या देशाचे शत्रू जमिनीवरून, पाण्यातून किंवा हवेतूनही हल्ला करू शकतात. प्रश्न दुसरा, दिल्लीजवळील मोहरोली येथील लोहस्तंभ प्राचीन भारतीयांच्या तंत्रज्ञान प्रगतीचे प्रतीक का मानले जाते? उत्तर, दुसऱ्या चंद्रगुप्ताने दिल्लीजवळील मोहरोली येथे एक लोहस्तंभ उभा केला आहे. तो सुमारे 1500 वर्षांहून अधिक जुना आहे. आजही तो गंजलेला नाही. यावरून प्राचीन भारतात तंत्रज्ञान किती प्रगत होते हे सिद्ध होते. या लोहस्तंभावर एक लेख कोरलेला आहे. त्यावर चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्यावरून तो लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळातील आहे असे मानले जाते. प्रश्न तिसरा, वर्गीकरण करा. हा प्रश्न आपल्याला 3 गुणांसाठी आहे. तर बघा, भौतिक, लिखित आणि मौखिक साधने इथं दिलेली आहे, त्यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. भौतिक साधने आहेत मातीची भांडी, मणी, स्तूप आणि नाणी. लिखित साधने आहेत ताम्रपट, प्रवास वर्णने, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य. मौखिक साधने आहेत लोककथा, ओवी, भजन.
प्रश्न चौथा, चित्र पहा व थोडक्यात माहिती लिहा. हे चित्र तुम्ही भरपूर ठिकाणी बघितलेलं असेल, याची आपल्याला माहिती लिहायची आहे. बघा, हा प्रश्न आपल्याला 2 गुणांसाठी आहे. सम्राट अशोकाने भारतावर उभारलेले स्तंभ हे शिल्पकलेचे उत्तम नमुने आहेत. त्याने उभारलेल्या स्तंभावर सिंह, हत्ती, बैल या प्राण्यांची चित्र कोरलेली आढळतात. सारनाथ येथे त्याने उभारलेल्या 4 सिंहकृती स्तंभ प्रसिद्ध आहे. हे 4 सिंहकृती स्तंभशीर्ष भारताची राजमुद्रा म्हणून आपण स्वीकारले आहे. प्रश्न पाचवा, विचार करा. हा प्रश्न आपल्याला 3 गुणांसाठी आहे. स्थानिक शासन संस्था, ग्रामीण, शहरी, बरोबर. त्यानंतर ग्रामपंचायत, ग्रामीणमध्ये ग्रामपंचायत येते, ग्रामपंचायतमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असतात. तर शहरीमध्ये नगरपंचायत असते आणि नगरपंचायतमध्ये नगर परिषद आणि महानगरपालिका असते. जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायालय, दिवाणी न्यायालय आणि सत्र न्यायालय. प्रश्न 6, खालील प्रसंगी तू काय करशील? 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यामधील पहिला प्रश्न, कचरा वेचकांना तुमच्या घरातील कचरा देताना. उत्तर, घरातील कचरा देताना ओला कचरा व सुका कचरा वेगळा करून देईन, तसेच तो खाली सांडू देणार नाही. बरोबर. दुसरा प्रश्न, शेजारचे काका पिण्याच्या पाण्याचा वापर गाडी धुण्यासाठी करत आहेत, तर तुम्ही या प्रसंगी काय करशील हे लिहायचं आहे. तर पाणी हे जीवन आहे, पाणी जपून नाही वापरले तर पाण्यासोबत सजीव सृष्टी संपेल हे पटवून देईन. बरोबर. प्रश्न तिसरा, तुमच्या परिसरात अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे, या प्रसंगी तुम्ही काय कराल? तर उत्तर आहे, संबंधित घटकास यंत्रणेस माहिती देऊन शुद्ध पाणी पुरवठा करण्यास सांगेन. आता भूगोल आहे बघा, भूगोल आपल्याला 12 गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. एका वाक्यात उत्तरे आपल्याला 4 गुणांसाठी आहे. त्यामधील पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील खडकांचे प्रकार कोणते ते लिहा. उत्तर, अग्निज खडक, गाळाचे खडक व रूपांतरित खडक हे महाराष्ट्रातील खडकांचे प्रकार आहेत. प्रश्न दुसरा, प्राथमिक व्यवसायांची 3 उदाहरणे लिहा. उत्तर, शेती, मासेमारी, खाणकाम, पशुपालन हे आहे प्राथमिक व्यवसायांची उदाहरणे. यापैकी तुम्ही कुठलेही 3 उदाहरणे लिहू शकता.
प्रश्न तिसरा, वृत्तजाळी कशी तयार होते ते लिहा. उत्तर, पृथ्वी गोलावरील अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांच्यामुळे वृत्तजाळी तयार होते. चौथा प्रश्न, हवेची मुख्य अंगे कोणती ते लिहा. उत्तर, तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता आणि वृष्टी हे आहे हवेची मुख्य अंगे. प्रश्न दुसरा, जोड्या जुळवा. अ गट, खाऱ्या पाण्यापासून मिळणारा पदार्थ. उत्तर, मीठ. दुसरा, तापमान मोजणे. उत्तर, तापमापी. ऊर्जा साधने, त्याचं उत्तर आहे पवन ऊर्जा. नैसर्गिक संसाधने, उत्तर खनिजे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न आपल्याला 4 गुणांसाठी आहे. त्यामधील पहिला प्रश्न, खालील खडकांचे प्रकारानुसार वर्गीकरण करा. यांचे आपल्याला प्रकारानुसार वर्गीकरण करायचे आहे. कुठले कुठले प्रकार आहे खडकांचे? अग्निजन्य खडक, गाळाचे खडक, रूपांतरित खडक. बघा, त्यामधील पहिला आहे अग्निजन्य खडक कुठले कुठले आहे? बेसाल्ट आणि प्युमिस. गाळाचे खडक कुठले आहेत? वाळूचा खडक, चून खडक. रूपांतरित खडक कुठले आहेत? हिरा, संगमरवर. दुसरा प्रश्न, ज्या देशांतून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे लिहा. उत्तर, कोलंबिया, ब्राझील, केनिया आणि सोमालिया. प्रश्न तिसरा, थंड हवेच्या प्रदेशात कोणते व्यवसाय करता येतील ते लिहा. तर बघा, थंड हवेच्या प्रदेशात पर्यटन, गरम पेयांची विक्री, कृषी, लाकूड उद्योग, शिक्षण, चित्रपट निर्मिती हे व्यवसाय करता येतील. चौथा प्रश्न, विजेची बचत करण्यासाठी तू काय करशील ते लिहा. उत्तर, आवश्यक तेवढ्याच उपकरणांचा वापर करेल.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.